हरे कृष्ण हरे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, जयांचे केली स्मरण, होय सकळ वेदेचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचे अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. काय माझी वाणी मानेल संतांसी, रैलो चित्तासी आपुल्या, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा असा उत्कृष्ट अभंग आहे बरं का. आज माझ्या आजोबांचे म्हणजे वैकुंठवासी हरिभक्तपरायण चंद्रकांत अण्णाप्पा डोकडे यांचा आज सातवं मासिक आहे बरं का. या निमित्ताने आजची ही प्रवचन सेवा माझ्या वाटेला आली बरं का. आजचा अभंग तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगातून तुकाराम महाराज जगातील सर्वांना खऱ्या भक्ताची ओळख करून देतात बरं का. खऱ्या भक्ताची, वास्तविक जो जो कोणत्या धर्माचा असू, जातीचा असू किंवा वेगळ्या कास्टचा असो, त्या सर्वांना, जगातील सर्वांना जगद्गुरु तुकाराम महाराज खऱ्या भक्ताची म्हणजे संतांची ओळख करून देतात बरं का. आता तुम्ही म्हणाल, संतांची ओळख करून घेणं गरजेचं आहे का? त्यापेक्षा एका पुढाऱ्याची किंवा आमदाराची, खासदाराची ओळख करून घेतली तर काही आर्थिक फायदा होईल. तर तुकाराम महाराज म्हणतात, मी ज्या भक्ताची ओळख करून घेत आहे त्यापासून तुम्हाला काय लाभ होणार आहे ती मी सांगणार आहे. का म्हणतात तुकाराम महाराज? आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर थाके, जाऊ पुढे बिके कुत्री घर राखती. तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही श्रीमंत नाही बरं का, आमच्याजवळ पैसा नाही. मग लोक म्हणू लागले, संसार जगण्यासाठी, जीवनात जगण्यासाठी आपल्याला पैसा गरजेचा आहे. मग पैसा जर त्या भक्ताजवळ नाही, तो भक्त श्रीमंत नाही, मग आम्हाला त्यापासून काय लाभ होणार आहे? तर तुकाराम महाराज म्हणतात, जरी तुम्हाला त्या भक्ताची ओळख करून घेणं गरजेचं नाही, परंतु जीवनात एक अशी गोष्ट आहे जी सर्वांना प्रिय आहे बरं का, जी सर्वांना गरजेचं आहे. ती कुठली गोष्ट आहे? दुःख्या दुजितते जंतू सुख सर्वाय रुचिते. ती म्हणजे सुख बरं का. सुख सर्वांना प्रिय आहे, सुख सर्वांना पाहिजे म्हणजे पाहिजे. असा अजून तरी कोण जन्मलेला नाही बरं का. मला सुख भरपूर झालं, मला आता दुःख पाहिजे असं म्हणणारा आतापर्यंत कोण जन्माला आला नाही आणि येणार पण नाही बरं का. का माऊली सांगतात, मज लागी दुःख आवे, ऐसे कोणी भावे ना आवे, न वंचिता दुःख पावे, येणे न संभवे स्वतंत्र का. यावरून असे सिद्ध होते की जीवनात जे कोणी जगत आहे ते सर्व सुखाच्या मागे धावत आहे बरं का. सर्वांना सुख सुख प्राप्तीची ओढ लागलेली आहे बरं का. पण तुकाराम महाराज काय म्हणतात, तुम्ही सुख प्राप्तीसाठी धावत आहोत पण तुमचा मार्ग चुकलेला आहे, तुमचा पत्ता चुकलेला आहे. जर आपल्याला लातूरला लातूरला जायचं असेल, आपला पत्ता लातूरचा असेल तर औशाला जाऊन आपल्याला जमणार नाही. का? कारण सुख प्राप्तीसाठी आपला पत्ता चुकलेला आहे, आपला मार्ग चुकलेला आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून तुम्ही सुखासाठी धावत आहोत पण तुम्हाला नेहमी दुःख भोगावे लागते बरं का, दुःख. म्हणून काय म्हणतात तुकाराम महाराज, सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मूर्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला, माया वेष्टीला जीव माझा. सर्व सुखाच्या मागे धावत आहेत पण सर्वांना दुःख प्राप्ती होत आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जर तुम्हाला सुख प्राप्त करून घ्यायचे असेल तर तुम्हाला संतांची संगत धरावी लागेल बरं का. होती संतांची या भेटी, गाव सुखाच्या गोष्टी. जेव्हा संतांची आपल्याला ओळख होईल तेव्हा आपल्याला सुख नक्की प्राप्त होईल बरं का. मग लोक तुकाराम महाराजांना काय म्हणू लागले, एका ठिकाणी तुम्ही म्हणत आहात की संतांची ओळख करून घ्या आणि दुसऱ्या ठिकाणी काय म्हणत आहात तुकाराम महाराज, आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नवीन जीव सुख नव्हे. लोक म्हणू लागले तुम्ही असं खोटं कसं बोलत आहात, एका ठिकाणी म्हणत आहात की संतांची ओळख घेतल्यावर आपल्याला सुख प्राप्ती होते आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणत आहात की देव देवाची प्राप्ती झाल्यावर आपल्याला सुख प्राप्ती होईल. तर तुकाराम महाराज म्हणतात की दोन्हीही बरोबर आहे, पण जर तुम्हाला देव प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला संतांची पाय धरावे लागतील बरं का. कसं, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. देव आणि संत वेगळे नाहीत बरं का. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा, फक्त त्यांच्या प्रतिमा वेगळ्या आहेत. जर तुम्हाला देव प्राप्ती करायची असेल तर संतांची आपल्याला सेवा करावी लागेल का, कारण एकंदरीत सर्व सुख त्या संतांजवळ आहे बरं का. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदने राहिला. एकंदरीत सर्व सुख संतांजवळ आहे बरं का. म्हणून तो देव आपलं वैकुंठ सोडून संतांच्या सदनी राहिला. म्हणून काय म्हणतात तुकाराम महाराज, देवते देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. संतांची भेट झाल्याशिवाय आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही, आपल्याला सुखाची प्राप्ती होत नाही बरं का. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात? तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी. तुकाराम महाराज म्हणतात की संत सुखाचं सागर आहे. आपण संतांकडून कितीही सुख घेऊ शकतो, त्याचं मोजमाप आपल्याला करता येत नाही बरं का. का? कारण एकंदरीत सर्व सुख संतांजवळ आहे बरं का. म्हणून तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, काय सांगतात? भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवारुनी. आता ऐसे भक्त म्हणजे कैसे भक्त? तर तुकाराम महाराज सांगतात की भक्त ऐसे जाना जे देही उदास, जे देहावर उदास आहे, ज्यांना कुठलीही जीवनात आशा राहील नाही, ज्याला कुठलीही इच्छा नाही बरं का, जीवनात कुठलाही हक हट्ट नाही. आज ज्यांचं सातवं मासिक म्हणजे माझे अण्णा, त्यांना त्यांनी सुद्धा देह ते सुद्धा देहावर उदास होते बरं का. त्यांना संसारात काहीही रस नव्हता, काहीही आवडत नव्हतं, व्यवहारिक त्यांना काही आवडत नव्हतं. त्यांचा एकच विषय होता, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. जे देहावर उदास असतात आणि ज्यांना कुठलीही आशा राहिली नसते, ते कुठल्या साधनाने हित होतं? तर विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. ज्यांचा विषय नारायण होतो त्यांना नावडे जनधन माता पिता, ज्यांना जन आवडत नसतं, धन आवडत नसतो, काहीही आवडत नसतो, त्यांचा विषय का असतो? तर भगवान परमात्मा बरं का. म्हणून निळोबाराय म्हणतात, का म्हणतात? एक विषय तो सकळांचा हरी, त्याच्या आवडीने आवडी तरी, अंध बधीर प्रेम ते लोकाचारी, त्यांची कीर्ती गायली पुरांतरी हो. ज्यांचा विषय भगवान श्रीहरी होतो त्यांना व्यवहारिक काहीच आवडत नाही बरं का, त्यांना फक्त तो देवच आवडतो बरं का. माणसाला जीवनात चार गोष्टी आवडाव्या, पण चार गोष्टी आवडू नये. कुठल्या चार गोष्टी आवडू नये? नावडे जनधन माता पिता. तर प्रथम काय म्हणलेलं आहे? जन म्हणजे जग. जग का आवडू नये? तर तुकाराम महाराज सांगतात, बहुता छंदाचे बहुवासे जन, नये वांटू मन त्यांच्या संगी. जगाचा काही भरोसा नाही बरं का, जगाचा काही भरोसा नाही का? उदाहरणार्थ कितीही सत्ताधारी पक्ष असू द्या, क्षणात एका माणसाला राजा बनवू शकतो आणि मनात विचार आला तर एका क्षणात त्याला खाली पाडू शकतो. अजून एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर एकाचा चिवडा खाणार, दुसऱ्याचा चहा पिणार, तिसऱ्याच्या गाडीत बसणार, चौथ्याचा प्रचार करून पाचव्याला निवडून आणणार. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात? तुका म्हणे जग दो तोंडी राहा सावध. हे जग दो तोंडी आहे बर का, याचा काहीही भरोसा नाही. म्हणून ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया. असे हे दो तोंडी असल्यामुळे तुकाराम महाराज देवाजवळ मागणी करतात, हे देवा मला या जीवनात जग जग जगण्यासाठी खूप कठीण झालेलं आहे बरं का. मी या जीवनात कसे जगावे, कुठेही वावरले तरी नावच ठेवत आहे. जो देवपूजा कर, करत नाही त्याला सुद्धा नास्तिक म्हणतात, आणि जो दोन दोन तास देवपूजा करतो तर त्याला काय म्हणतात, काय पसारा ठेवलाय, काय पसारा मांडून ठेवलाय. तर काय आचार करिता म्हणते हा पसारा, न करिता नरा निंदिता ती. जो फार बोलतो लोक त्याला काय म्हणतात, वाचाळ म्हणतात, आणि जो बोलत नाही तर त्याला काय म्हणतात, गर्वी म्हणतात बरं का. बहुत बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती गर्वी. जो जास्त बोलतो त्याला वाचाळ म्हणतात बरं का. काय म्हणतात, खापराची तोंड असली असती तर फुटून गेले असते असं म्हणतात बरं का. आणि जो काही बोलत नाही त्याला गर्वी म्हणतात. कसं लोक म्हणतात की बाजूनी गेला तरी सुद्धा भाव दिला नाही, किती बोलला सुद्धा नाही, म्हणून न बोलता सकळ म्हणती गर्वी. जो बोलतो त्याला वाचाळ म्हणतात आणि जो बोलत नाही त्याला गर्वी म्हणतात बरं का. म्हणून या जगाचा काही भरोसा नाही. हा जग म्हणजे जन दो तोंडी आहे, म्हणून आपण जग आवडू नये बरं का आपल्याला. तुका म्हणे आता ऐका वचन, तेवजुनी जन भक्ती करा. आपल्याला भक्ती करायची आहे देवाची, पण नावडे जन धन माता पिता, म्हणून आपल्याला जन आवडू नये बरं का. मग जन आवडू नये हे पटलं, पण आता धन का आवडू नये? तर तुकाराम महाराज सांगतात की धन हे कळीकाळा, धनाच्या मागे कळीकाळाचा लाग आहे बरं का. द्रव्याची या मागे कळीकाळाचा लाग, म्हणून या संघ खोटा आहे. त्याच्या मागे कळीकाळाचा लाग आहे. कितीही संघ असू द्या, कितीही प्रिय मित्र असू द्या, तो खोटा जाणार. सख्यातला सखा भाऊ असला तरी पैशाने धनाने तो खोटा जाणार बरं का. दृष्टांत द्यायचं म्हणाल तर एक मनुष्य होता, त्याला एक लाख रुपये मिळाले बरं का. आनंद झाला त्याला. शेजार पाजाऱ्यांना, मित्रांना, सगळं सर्वांना बोलून त्यांनी जीव घातले. त्याचा एक प्रिय मित्र होता, तो त्याच्याच घरी मुक्कामी राहिला बरं का. रात्रीचे बारा वाजले, तो त्याचा प्रिय मित्र उठला, कपाटातून पैसे काढले आणि निघून गेला. पुन्हा तो मित्र त्याला सापडलाच नाही. म्हणून देवाची या मागे कळीकाळाचा लाग, म्हणून या संग खोटा जाये. म्हणून आपल्याला धन आवडू नये बरं का, कारण त्याच्या मागे कळीकाळाचा लाग आहे. सख्यातला सखा भाऊ जरी असला, सख्यातला सखा भाऊ जरी असला तर ते धन बघून खोटा जातो बरं का, पैसे बघून खोटा जातो बरं का. म्हणून धनवंता पुरुषाशी स्त्री लोलोट करी तैशी, कुटता देवशिनी जैसी हलवी पुरुषांशी कुकांत. म्हणून आपल्याला धन आवडू नये बरं का, कारण कारण याच्या मागे कळीकाळाचा लाग आहे. बर, जन आवडू नये, धन आवडू नये हे आम्हाला पटलं, पण आता लोक तुकाराम महाराजांना विचारू लागले की माता पिता का आवडू नये का?
माता पिता का आवडू नये का? कारण माता पिता तर पूजनीय आहेत. त्या माता पिताच्या सेवेनेच पुंडलिक रायाने भगवंताला विटेवर दोन तुकड्यावर उभे राहिले आणि आज त्याला किती अठ्ठावीस युगे झाली बरं का. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामा रुक्माई दिसे दिव्य शोभा. अशा प्रकारे हे माता पिता तर पूजनीय आहेत. मग हे आपल्याला का आवडू नये? तर तुकाराम महाराज म्हणतात माता पिता आवडावे का? कारण हे आपल्याला जीवनाला आकार देतात. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. हे मायबाप पूजनीय आहे, ते आपल्या जीवनाला आकार देतात. पण मायबाप आवडू नये. कोणते आवडू नये? जो खऱ्या परमार्थ करत असताना जे मायबाप आपल्याला आडव येतात, म्हणजे कैकई सारखी माता, हिरण्यकशिपू सारखा पिता, हे आपल्याला आवडू नये बरं का. का? कारण सकळ तीर्थाची अधुरे जे का माता पितरे तया सेवेसी करी शिरले लोणी. असे पूजनीय असताना माता पिता का आवडू नये? कारण हे आपल्याला खरा परमार्थ जे आपण करत आहोत त्यामध्ये जर आपल्याला आडवं येत असेल, अडथळा बनत असेल तर ते आपल्याला आवडू नये बरं का. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू राजमाता निंदू भरते गेले. दुष्ट बंधू असला तरी आवडू नये बरं का. बिभीषणाने रावणाची संगत सोडली आणि रामाला शरण गेला. का? कारण त्याचा भाऊ दुष्ट होता बरं का, तो खऱ्या परमार्थामध्ये आडवं येत होता बरं का. म्हणून दुष्ट भाऊ असला तरी आवडू नये बरं का. भरताची आई सखी आई होती कैकेयी, तरी सुद्धा ती भरताला आवडली नाही, कारण खऱ्या परमार्थ करत असताना ती आई आडवं येत होती. पितेचं उदाहरण द्यायचं म्हणल्यावर प्रल्हादाचे पिता हिरण्यकशिपू हे सुद्धा आवडू नये, कारण खऱ्या परमार्थ करत असताना ते आडवं येत होते. म्हणून नावडे जनधन माता पिता. तुकाराम महाराज अशा प्रकारे सांगतात की ज्यांचा विषय नारायण होतो त्यांना नावडे जनधन माता पिता. हे ज्यांना जन धन माता पिता आवडत नाही त्यांचा विषय नारायण होतो, आणि ज्यांचा विषय नारायण होतो त्यांना हे जन धन माता पिता आवडत नाहीत बरं का. मग लोक काय म्हणू लागले तुकाराम महाराजांना, हे चार गोष्टी आवडू नये हे बरोबर आहे, मग कुठल्या चार गोष्टी आवडाव्या? तुकाराम महाराज सांगतात आवडे पंढरी, भीमा पांडुरंग, चंद्रभागालिंग, पुंडलिक. हे आपल्या चार गोष्टी आवडाव्या बरं का. तुकाराम महाराजांच्या जीवनात खऱ्या दोनच गोष्टी आवडत होत्या, देव आणि संत. का तर देवाला संत आवडायचे, संतांना देव आवडायचे, कारण संतांवर विश्वास आहे. संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. का? अरे संतांचे आपल्यावर इतके उपकार आहेत, केले उपकार सांगू मी काय, बाप न करी यायचे मायचे. मायबाप उपकार करत नाही, ते आपलं संत करतात. मग आता तुम्ही म्हणाल मायबाप तर पूजनीय आहेत, मायबाप सांभाळती लोभा कारणे पाळती. त्यांचे लोभ असतं बरं का. म्हातारपणी आपण त्यांचा सांभाळ करावा, म्हणून ते आपल्याला पाळतात बरं का. माय बाप सांभाळती, लोभा कारणे पाळती, पण आपल्याला निरंतर उपकार करणारे कोण असतात? काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. आता निरंतर जागा करतात. मग तुम्ही म्हणाल का झोपीतून जागा करतात का? नाही बरं का. ज्या ठिकाणी आपण झोपलेलो आहोत म्हणजे परमार्थ बरं का, आणि ज्या ठिकाणी आपण जागे आहोत ते संसार. पण संतांचं आणि आपलं वेगळं आहे बरं का. संत त्या परमार्थाच्या ठिकाणी जागे आहेत, पण या संसाराच्या ठिकाणी झोपले आहेत बरं का. म्हणून त्या परमार्थाच्या ठिकाणी आपल्याला ते जाग करतात, आपल्याला कृपा करतात, नवे नवे भगवन प्राप्तीचा मार्ग दाखवतात. म्हणून संतांचे संतांवर विश्वास आहे. संताची अपायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. म्हणून तुकाराम महाराजांना जीवनात दोनच गोष्टी आवडायच्या, देव आणि संत. आज ज्यांचं सातवं मासिक आहे म्हणजे माझे अण्णा, त्यांना सुद्धा जीवनात दोनच गोष्टी आवडायच्या बरं का, देव आणि संत. कारण जेव्हा संतांची संतांची भेट होते बरं का, तेव्हा सुखाची प्राप्ती होते. होती संतांची या भेटी गाव सुखाच्या गोष्टी. त्यांचा माझ्या अण्णांचा सुद्धा विषय नारायण झाला होता बरं का. विषय तो त्यांचा झाला नारायण. त्यांना सुद्धा जीवनात दोनच गोष्टी आवडायच्या बरं का. त्यांना संसारात रस नव्हता बरं का, त्यांना फक्त परमार्थ करण्याची आवड लागली होती बरं का. म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराजांना दोनच गोष्टी आवडत आहेत, कुठल्या? देव आणि संत. आणि जेव्हा ते देवाजवळ मागणी करायचे ते काय म्हणायचे? पुण्य पुण्याचा होईन सेवक जी द्वंद्वाधिक दुरावली. देवाजवळ मागणी करत असताना सांगायचे पुण्य पुण्याचा होईन सेवक. देवाजवळ मागणी करत असताना सांगायचे मला हे संतांचे पूजन करायचे आहे. आणि संतांजवळ मागणी करत असताना काय म्हणायचे? काय मी उद्धार पाविन, काय कृपा करी नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. संतांजवळ देवासाठी मागणी मागायची, देवाजवळ संतांसाठी मागणी मागायची, असं संतांचं महत्व आहे बरं का. म्हणून देव भेटले तर संतांची मागणी करत असताना मग त्यांना चंद्रभागेवर प्रेम नव्हतं का? पुंडलिक रायावर प्रेम नव्हतं का? तर तुकाराम महाराज म्हणतात विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. त्यांना फक्त परमार्थच करण्याची आवड लागली होती बरं का. मग त्यांचा विषय फक्त एक, पण ना न आवडणाऱ्या गोष्टी अनेक होत्या. विषय तो एक, नावडे अनेक. विषय त्यांचा नारायण होता, पण नावडे व्यवहारिक कुठल्याही त्यांना गोष्टी आवडत नव्हत्या बरं का. म्हणून एकंदरीत सर्व सुख आपल्याला प्राप्त करायचे असेल तर ते सुख संतांजवळ आहे बरं का. मग आता लोक तुकाराम महाराजांना विचारू लागले. काय विचारू लागले? आता तुम्ही म्हणत आहे की नावडे जन, मग जन म्हणजे जग. तुकाराम महाराजांना जन म्हणजे जग आवडणार नाही, मग जगाला सुद्धा तुकाराम महाराज आवडणार नाहीत की. मग आता निर्वाणी प्रसंग आला तर तुमचा सांभाळ करणार कोण आहे? तुमचा पाठीराखा कोण आहे? तुकाराम महाराज अभंगाचे तिसऱ्या चरणात सांगतात काय? निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहींच साकडे पुरवणी ती. तुकाराम महाराज म्हणतात की मला त्याची काही चिंता नाही बरं का, कारण माझा पाठीराखा तो भगवान परमार्थ आहे बरं का. मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवार आहे. कारण कुठलंही संकट आलं तर देव त्या भक्ताची सोबत असतो बरं का. कसं उदाहरण द्यायचं म्हणाल तर मीराबाई साठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाळीवार. त्या भक्तासाठी तो विष पण पहिला तयार आहे बरं का. त्या विठीवर सुद्धा उभा राहायला तयार आहे बरं का. मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवारे. म्हणून त्या भक्तांना कुठल्याही निर्वाणी प्रसंगाची त्यांना भीती नाही बरं का. का कारण तो पाठीराखा त्यांच्या सोबत आहे बरं का. मागे पुढे उभा राही सांभाळीत. आता मागे पुढे उभा राहतो. मग आता या तीन चरणाचा भावार्थ झाल्यानंतर लोक काय विचारू लागली तुकाराम महाराजांना, महाराज आता शेवट आम्हाला सांगा, काय सांगा, भक्ती कशी करायची. मग भक्ती कशी करायची म्हणल्यावर तुकाराम महाराज शेवटच्या चरणात सांगतात. काय सांगतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. तुम्ही सत्यकर्म करा बरं का. सत्यकर्म केल्यावर तुम्हाला देवाची प्राप्ती होईलच. का? कारण जो सत्यकर्म करतो त्याला नक्कीच देवाची प्राप्ती होते बरं का. जर तुम्ही संतांजवळ उपदेश घ्यायला गेला तर संत का म्हणतात, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करी टाळी बोला मुखी नाम. कारण त्यांचा विषय एकच असतो, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावी. त्यांचं पूर्ण जीवन म्हणजे ते विठ्ठल असतं बरं का. म्हणून ते सत्यकर्म करा म्हणतात बरं का, सत्यकर्म. कारण हिची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. हीच भक्ती आवडते. कुठली भक्ती? तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातली या बर नरका जाणे. सत्यकर्म करणारी भक्ती देवाला आवडते बरं का. का? कारण ज्यावेळी आपण खोटं बोलतो त्यावेळी देव आपल्याला प्राप्त होणार नाही बरं का. आणि जो कोणी खोटं बोलतो किंवा जो खरी भक्ती करत आहे त्याच्या जर आडवं येत असेल कोणी तर तुकाराम महाराज म्हणतात की तो नक्की नरकात जाणार आहे बरं का. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. असा या चार चरणाचा मी जमेल तसा भावार्थ सांगितलेला आहे. आज माझे आजोबा म्हणजे वैकुंठवासी हरिभक्त परायण चंद्रकांत अण्णा डोकडे यांचं हे सातवं मासिक होतं बरं का. म्हणून त्यांच्या सातव्या मासिकानिमित्त ही प्रवचनरूपी सेवा माझ्या वाटीला आली बरं का. का? कारण माझ्यासारखा पामर या संतांचे वर्णन करू शक करू शकत नाही बरं का. म्हणून ही याच्या सातव्या मासिकानिमित्त सेवा आलेली होती. जमेल तशी ही सेवा मी केलेली आहे. झालेली सेवा सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या चरणी व माझे आजोबा वैकुंठवासी हरिभक्तपरायण चंद्रकांत अण्णाप्पा डोकडे यांच्या चरणी अर्पण करतो. सेवेला पुरा पूर्णविराम देतो. गणेशनाथ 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 तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.